वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते नितेश कराळे यांना मारहाण करण्यात आली आहे. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप नितेश कराळे सर यांनी केला आहे. नितेश कराळे हे सोशल मीडियावर कराळे गुरुजी म्हणून प्रसिद्ध आहेत. नितेश कराळे हे स्पर्धा परीक्षांच्या विषयांच्या अभ्यासाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देत असतात. विधानसभा निवडणुकीत नितेश कराळे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करत होते. अशातच त्यांना मारहाण झाल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. वर्ध्याच्या उमरी मेघे या गावात नितेश कराळे यांना मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीनंतर नितेश कराळे हे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसह सावंगी पोलीस ठाण्यात दाखल झाले आहे. नितेश कराळे हे आपल्या घरी येत असतानाच त्यांना मारहाण करण्यात आली आहे. त्याच दरम्यान तिथल्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवलं. त्यानंतर उमरी मेघेच उपसरपंच कोसे यांनी मारहाण केला. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या मारहाणीनंतर भाजप उमेदवार पंकज भोयर आणि काँग्रेस उमेदवार शेखर शेंडे हे दोघेही आमने सामने आले होते. यामुळे गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. मी एकही शब्द बोललो नाही. मुख्य रस्त्यावर समोरासमोर दोन्ही पक्षांचे बूथ लागले होते. त्यानंतर गुंड प्रवृत्तीच्या आणि पंकज भोयर यांचा समर्थक असलेला सचिन खोसे यांनी मारहाण केली. खोसेवर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांनी सरळ मला मारहाण करण्यास सुरुवात केली. मी रस्त्याने जात असतानाच त्यांनी मला मारहाण केली. भाजपाचे लोक अशी अरेरावी करत आहेत, असं नितेश कराळे यांनी म्हटलं आहे. यावेळी कराळे यांनी पंकज भोयर यांच्यावर आरोप केले. नितेश बाळकृष्ण कराळे असं कराळे मास्तरांचं पूर्ण नाव आहे. वर्धा तालुक्याच्या मांडवा येथील शेतकरी कुटुंबातील नितेश कराळे यांनी BSc B.Ed पर्यंत शिक्षण घेतलं आहे. वऱ्हाडी बोलीवर चांगली पकड असल्याने त्यांनी आपल्या शैलीत स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली होती. त्यांनी फोनिक्स अकॅडमी सुरू केली असून मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे प्रवेश घेतला होता. मात्र कोरोनामुळे शिकवण्या बंद झाल्या. मात्र त्यानंतर त्यांनी यूट्यूब झूम व्हिडिओद्वारे विद्यार्थ्यांना शिकवणे सुरू केलं होतं. 2020मध्ये नितेश कराळे हे नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून उभे राहिले होते. या निवडणुकीमध्ये कराळे गुरुजींना 8500 मते मिळाली होती. त्यानंतर नितेश कराळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा प्रचार करण्यास सुरुवात केली होती. विधानसभा निवडणुकीतही कराळे मास्तरांनी अनेक सभा गाजवून सोडल्या आहेत.